हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त ना? तर सध्या मी गावाकडं आलेली आहे आणि आज मला माझ्या माहेरला जायचं आहे, म्हणजेच अस्तगावला. तर अस्तगाव आणि रायतळे शेजारी शेजारीच गावं आहेत. अस्तगाव माझं माहेर आणि रायतळं माझं सासर आहे. तर अस्तगावला जाताना म्हणजेच रायतळ्यावरून अस्तगावला जाताना हे एवढं मोठं जंगलासारखं दिसत आहे ना, याला लिंबाचं लवण असं म्हणतात. खूप वर्षापासून आम्ही हे पाहतो की जसंच्या तसंच आहे आणि एकदम खूप असं घनदाट जंगलासारखं दिसतं. आणि कारभारी मला असं सांगत होते की इथं असं काही घडलेलं आहे की यात्रा वगैरे म्हणजे पहिल्या काळात गायब झालेली आहे. अशा खूप साऱ्या आख्यायिका इथे ऐकायला येतात की त्या तिथे काय काय घडलेलं आहे. पण आता काय माहिती, पहिल्या जसं सांगतात तसंच पुढं आम्ही ऐकत आलो. तर हा आमच्या गावातील खूप मोठा तलाव आहे. आणि तर फायनली आम्ही घरी आलो. आमचं गावमध्ये जास्त काही अंतर नाही, खूप जवळजवळ आहे. एकदम 10 मिनटाच्या अंतरावरच दोन्ही गावं म्हणजे जास्त जवळ असल्यामुळं काही जास्त टाईम लागत नाही. तर हे आमच्या घरापुढील मंदिर आहे. म्हणजे खूप दिवस झाले मंदिर बांधलेलं, पण त्यामध्ये आता बरेच बदल करण्यात आलेले आहेत. म्हणजे पुढचा सभामंडप तसंच ठेवलेला आहे आणि मागचा जो भाग आहे मंदिराच्या गाभाऱ्याचा तो पूर्णपणे बदलून टाकलेला आहे. आणि हे आमचं माहेरचं घर आहे. तर पप्पा आणि ते सगळे 4 जण भाऊ आहेत. तर त्या हिशोबाने हे त्यावेळेस घर बांधलेलं आहे. जे ते ज्याच्या त्याच्या नोकरीच्या हिशोबाने सगळे बाहेर गेले, पण घर अजून तसंच्या तसं आहे. सगळे शेती वगैरे करायला गावाकडे येतात, त्यामुळं ज्याचं त्याचं जे आहे सेपरेट सेपरेट खोल्या आहेत. तर ह्या झाडाखाली मी इथे अभ्यास करायला बसायचे. हे गुलमोहराचं झाड खूप वर्षाचं आहे आणि या दारातील ज्या चिंचा आहेत तर पहिल्या खूप होत्या, आता खूप कमी झालेल्या आहेत. आणि हे मंदिराला पूर्णपणे असं कंपाऊंड करून घेतलेलं आहे. तर मंदिरामध्ये पण पहिलं असं होतं आणि येथेच लगेच गाभारा होता, तर तो पूर्णपणे बदलून आता मोठं मंदिर बनवलेलं आहे. पहिलं पण छान होतं आणि आता पण त्यामध्ये खूप सारे बदल करून एकदम छान असं सुंदर मंदिर तयार झालेलं आहे. तर पहिलं खूप म्हणजे खूप वेगळं होतं आणि आता खूप म्हणजे एकदम छान असं सुंदर असं मंदिर झालेलं आहे. मंदिरामध्ये विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आणि सद्गुरू महादेव महाराज काळे, शांतानंद बाबा, गणेशानंद बाबा यांच्या समाधी आहेत. तर खूप लहानपणापासून आम्ही या मंदिरामध्ये खेळायचो, अभ्यास करायचो. तर झालंय का, मम्मी आजारी असल्यामुळे, म्हणजे तिच्या हाताचं ऑपरेशन झालेलं असल्यामुळे मम्मी छोट्या बहिणीकडं आहे. तर पप्पाला आम्ही डबा द्यायला गेलेलो होतो. तर मग डबा दिला आणि त्यानंतर अळूची पानं मी इथे पाहिली तर खूप छान अशी अळूची पानं होती, तर ती पण घेतली. आणि पप्पांचं आता नवीन घराचं बांधकाम चालू आहे, तर ते पण आम्ही पाहायला गेलो. तर मग पप्पा सांगत होते कसा काय घराचा आराखडा वगैरे आहे. तर साधं सिंपल घर आहे, 1 BHK, एक बेड, एक हॉल, एक किचन आणि थोडा छोटासा पोर्च, असं सगळं काही व्यवस्थित सांगत होते. तर कारभारी आणि पप्पा हेच घराची पाहणी करत होते. आणि मग पूर्ण घराची पाहणी झाल्यानंतर आम्ही तिथून शेतामध्ये गेलो. तर शेतामध्ये सध्या सगळीकडे ज्वारी आहेत आणि ज्वारीला पण छान अशी कणसं आलेली आहेत आणि आता थोड्या दिवसात हुरडा पण खायला येईल. तर शेतामध्ये सगळीकडे हिरवं आहे आणि लसूण वगैरे पण लावलेलं आहे, मिरच्याची झाडे आहेत. तर हरभरा मला खायचा होता, तर मग काय झालं, पप्पाच्या शेतामध्ये हरभरा तर होता आणि ही जी चुलत्यांचं शेत आहे, तर त्यांनी खूप मोठी इथं टाकी बांधलेली आहे पाणी साठवण्यासाठी, कारण उन्हाळ्याच्या दृष्टीने बागेला पाणी लागतं म्हणून त्यांनी ती टाकी बांधलेली आहे. तर इथे पप्पांनी आंब्याची झाडे लावलेली आहेत आणि त्यामध्येच हरभरा लावलेला आहे. तर हरभरा मग आम्ही घेतला आणि बाहेर काय होतं, बाहेर राहायला असल्यामुळं असं खायला काही भेटत नाही, त्यामुळं गावाकडं आलं का असं सगळं आपलं खाऊन घ्यायचं, म्हणजे शहरात गेल्यानंतर काय भेटलं नाही तरी काही वाटत नाही. तर हा खूप मोठा तलाव आहे आमच्या गावातला. ह्या तळ्यामध्ये खूप त्यावेळेस म्हणजे काही वर्षांपूर्वी पप्पाची त्यांची म्हणजे चुलत्यांची सगळ्यांची शेती बरीचशी या तलावामध्ये गेली आहे. तर आम्हाला पुढं अजून कामं होती, तर आम्ही परत सुप्याला गेलो आणि त्यानंतर मग कारभाऱ्यांची सगळी कामं आवरल्यानंतर आम्ही मस्त पाणीपुरीचा आनंद घेतला आणि बाहेर आलो म्हटल्यावरती वडापाव तर घेतलाच पाहिजे. तर मग वडापाव घेतला. इथला एकदम खूप छान असा फेमस वडापाव आहे, तर खूप छान टेस्ट लागते. मग वडापाव खाल्ल्यानंतर आम्ही मध्ये मंदिरामध्ये गेलो, तर मंदिरामध्ये दर्शन घेतलं आणि मग त्यानंतर आम्ही पुन्हा घरी पोहोचलो. चला लवकर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.